नमस्कार, मी डॉक्टर मंदार सुरेश देशपांडे, इचलकरंजीतील Safalya Fertility and Medical Care सेंटरमध्ये स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रतज्ञ म्हणून काम करते. आज आपण स्त्रियांमधील मूत्रसंसर्ग म्हणजे urinary tract infection याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. जनरली urinary tract infection म्हणजे किडनी, युरेटर, ब्लॅडर आणि युरेथ्रा म्हणजे मूत्रमार्ग यांच्यामध्ये जर कुठं काही इन्फेक्शन झालं तर त्याला urinary tract infection असे म्हणतात. तर ह्यातला इन्फेक्शनचा कॉझेटिव्ह ऑर्गॅनिझम हा कॉमनली ई कोलाई या नावाच्या बॅक्टेरियामुळे होतो. ह्याची मुख्य कारणं म्हणजे लोकल हायजीन व्यवस्थित नसणे, वरचेवर डायबिटीस अनकंट्रोल्ड असणे किंवा प्रेग्नन्सीमध्ये urinary tract infection हे कॉमन होते. आता स्त्रियांमध्ये urinary tract infection common का होते, म्हणजे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम त्याच्यामध्ये येतो काही वेळेला, म्हणजे त्याचं कारण म्हणजे मूत्रमार्ग म्हणजे युरेथ्रा, संबंध ठेवायचा मार्ग म्हणजे वजायना आणि ॲनल कॅनल म्हणजे संडासची जागा, हे तिन्ही गोष्टी ह्या जवळजवळ असतात. त्यामुळं एका ठिकाणचे जंतू हे दुसऱ्या ठिकाणी मायग्रेट झाल्यामुळं वरचेवर हे इन्फेक्शन व्हायची शक्यता असते. नवविवाहित स्त्रियांमध्ये युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनसुद्धा कॉमन असते, कारण काही वेळेला त्याला हनीमून सिस्टायटिस असे म्हणतात. म्हणजे काय, तर इंटरकोर्स झाल्यामुळे बारीक बारीक ट्रॉमा झाल्यामुळं, ॲब्रेजन झाल्यामुळे, मायक्रो ॲब्रेजन्स असतात, त्याच्यावरती जंतू वाढल्यामुळे वजायनामधले किंवा युरेथ्रामधले जे जंतू आहेत ते युरिनरी ब्लॅडरपर्यंत जातात आणि त्याच्यामुळं त्याचं इन्फेक्शन होतं आणि त्यामुळं त्याला हनीमून सिस्टायटिस असे म्हणतात. हे कॉमन आपल्याला नवविवाहित जोडप्यांमध्येच दिसतं. आता प्रेग्नन्सीमध्ये urinary tract infection हे कॉमन असतं. ह्याचं कारण म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये गर्भाशय वाढत असतं आणि गर्भाशय पेल्विक ऑर्गनहून पेल्विसमधून ॲबडॉमिनमध्ये जात असतं. त्यावेळेला ज्यावेळेला गर्भाशय वाढतं त्यावेळेला तो जो युरेथ्रा आहे त्याच्यावरती पण ताण पडतो आणि त्याचा अँगल बदलतो आणि त्यामुळं फ्रिक्वेन्सी लघवीला वारंवार जायची भावना ही जास्त होते. तसेच काही वेळेला गर्भाशय हे ॲक्यूट अँगल असतो, त्याच्यामुळं काही वेळेला लघवीच्या पिशवीवरती पण त्याचा दाब पडतो आणि त्यामुळं लघवी पूर्ण बाहेर पडत नाही. काही वेळेला थोडंफार युरिन साठून राहते आणि त्या साठलेल्या युरिनवरती जर जंतू वाढले तर त्याच्यामुळं पण इन्फेक्शन होतं. हे पहिल्या 3 महिन्यामध्ये हे कॉमन असतं. नंतरच्या 3 महिन्यामध्ये ज्यावेळेला गर्भाशय वरती येतं आणि ॲबडॉमिनल ऑर्गन होतं, पोटामध्ये येतं पेल्विसमधून, त्यावेळेला उजव्या बाजूचा जे युरेटर आहे म्हणजे मूत्रवाहिका आहे त्याच्यामध्ये लघवी साठून राहते. आता हा इफेक्ट जो आहे तो जनरली प्रेशरमुळं होतो आणि प्रोजेस्ट्रॉन नावाच्या हॉर्मोन्समुळं हे जी मूत्रवाहिका आहे त्याची पेरिस्टाल्सिस त्याचं कमी झाल्यामुळं तिथं लघवी साठून राहते आणि बॅक प्रेशरमुळं लघवी साठली आणि तिथं जर इन्फेक्शन झालं, आता हे इन्फेक्शन कुठून होतं, लघवीच्या पिशवीपासून वर जात असेल तर त्याच्यामुळं ते जंतू वाढून त्याला दाह होतो आणि त्याच्यामुळं इन्फेक्शन होतं, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन होतं. तर ह्या युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनला जर समजा प्रेग्नन्सीमध्ये आपण ट्रीटमेंट दिलीच नाही किंवा काही वेळेला अननोटिस राहिलं, काही वेळेला असिम्प्टमॅटिक बॅक्टेरिया म्हणजे काय तर कुठल्याही प्रकारचे सिम्पटम्स नसतात तरीसुद्धा त्याच्यामध्ये युरिनमध्ये इन्फेक्शन राहू शकतं. पण अशा पेशंटमध्ये काही वेळेला एक्सेसिव्ह वॉमिटिंग होणे, वारंवार लघवीला जायला लागणे ही साधे साधे सिम्पटम्स असतात. प्रत्येक वेळेला त्याला ताप यायला पाहिजे किंवा पोटात दुखायला पाहिजे असं होत नाही, पण ह्या साध्या साध्या सिम्पटम्सनीसुद्धा आपल्याला त्रास होऊ शकतो. तर अशा पेशंट्समध्ये असिम्प्टमॅटिक बॅक्टेरियुरिया असेल तर त्यांनासुद्धा ट्रीटमेंट देणं हे तेवढंच गरजेचं आहे. आता हे जर urinary tract infection जर समजा अनट्रीटेड राहिलं किंवा काही कारणामुळे ट्रीटमेंट घेतली गेली नाही तर अशा पेशंटमध्ये कमी दिवसाचं बाळंतपण व्हायची शक्यता राहते. प्रेग्नन्सीमध्ये हे कॉमनेस्ट आहे की युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनमुळं प्रीटर्म लेबर प्रेसिपिटेट होते किंवा काही वेळेला मुलाभोवतीचं जे पाणी असतं ते पाणी म्हणजे वॉटर बॅग म्हणतात त्याला, ती वॉटर बॅग पण एकदम अचानक रप्चर व्हायची शक्यता असते, तेव्हा ते फुटून पाणी वाहून जातं आणि त्यामुळं लवकर डिलिव्हरी करायला लागू शकते किंवा ॲबॉर्शनची शक्यता वाढते. त्यामुळं युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन हे प्रेग्नन्सीमध्ये किंवा असिम्प्टमॅटिक बॅक्टेरिया प्रेग्नन्सीमधलं ह्याला ट्रीटमेंट दिलीच पाहिजे. त्यामुळे ह्याच्यासाठी आपल्याला असिम्प्टमॅटिक बॅक्टेरियुरिया आहे का हे शोधून काढणं जास्त गरजेचं आहे.
तर सध्या एक नवीन औषध आहे की ज्याच्यामध्ये आपण एक डोस देऊन आपण सिम्टमॅटिक बॅक्टेरिया असू दे किंवा urinary tract infection असू दे, त्याला ट्रीटमेंट देऊ शकतो. तर ट्रीटमेंट द्यायचा मार्ग हा सोपा आहे, पण जर समजा स्वतःच्या मनाने काही औषधं खाल्ली, ट्रीटमेंट घेतली किंवा अर्धवट ट्रीटमेंट घेतली की मला बरं वाटायला लागलं, आता 2-3 दिवसच औषध घेतलं आहे, पण डॉक्टरांनी आपल्याला 7 दिवसाचा किंवा 5 दिवसाचा कोर्स दिला आहे, पण मला आता बरं वाटतंय, मला कशाला घ्यायला पाहिजे, असं म्हणून जर आपण ट्रीटमेंट अर्धवट सोडली तर हे युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शनचे जंतू जे आहेत ह्यांना औषधाचा रेझिस्टन्स निर्माण होतो आणि तो रेझिस्टन्स निर्माण झाल्यामुळं किंवा पुढं ज्यावेळेला समजा तुम्हाला एखादी परत एकदा urinary tract infection होईल त्यावेळेला साध्या साध्या औषधांना हे जंतू दाद देत नाहीत आणि त्यामुळं त्याला इंजेक्शननीच ट्रीटमेंट करावी लागू शकते. आणि जर रेझिस्टंट जंतू जर शरीरामध्ये असतील तर त्याचे दुष्परिणाम हे जास्त प्रमाणात होऊ शकतात. डायबिटीस असलेल्या पेशंटमध्ये काही वेळेला सेप्टिसिमिया नावाचा गंभीर विकार होऊ शकतो आणि ज्याच्यामुळे किडनी फेल्युअरपर्यंत पण पेशंटची परिस्थिती जाऊ शकते. सो कंप्लीट ट्रीटमेंट घेणं आणि urinary tract infection शरीरातनं पूर्ण गेलं आहे का नाही हे बघणं हे जास्त महत्त्वाचं आहे. धन्यवाद.